श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1394व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध नवमी, रविवार, दिनांक 18 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ बैठक क्रमांक 123, दिनांक 21 एप्रिल 1990 या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी आज आपल्या सत्संग मंडळासाठी आशीर्वाद देत आहे. आतापर्यंतच्या सत्संग मंडळाच्या आशीर्वादातून गुरुवाणी हे पुस्तक तयार झालेले आहे. त्यामध्ये जे 100 आशीर्वाद दिलेले आहेत ते भातखंडे यांनी अतिशय सुंदर लिहून सारांश रूपाने प्रसिद्ध केलेले आहेत. ज्या गोष्टीला पुस्तकाचं रूप येतं त्यात अधिक काहीतरी असतं असं एक मानण्याची प्रथा आहे. ग्रंथरूपाने ज्या गोष्टी प्रसिद्ध होतात त्या अनेकांना उद्बोधक ठराव्यात, अनेकांना ते विचार समजावेत आणि त्या विचारातूनच गुरुवाणीचे क्रमांक 5वे पुष्प मुंबईत प्रसिद्ध करण्यात आले. आपण लोकांनी आतापर्यंत हे आशीर्वाद ऐकलेले आहेत, पण मनुष्याचा स्वभाव आहे की ऐकलेले विसरून जाणे आणि त्याचा पुन्हा न विचार करणं. पण आपल्या जीवनामध्ये आपण हे विचार पुन्हा पुन्हा वाचले पाहिजेत, त्याचं मनन केलं पाहिजे, स्मरण केलं पाहिजे. म्हणजे आपल्या ह्या देहाला आणि मनाला नवीन उजाळा मिळतो. जसे वेद हे जे ग्रंथ आहेत ते एकदाच निर्माण झालेले ग्रंथ आहेत. ह्या वेदांचा आपण अनेक वेळा जेव्हा उच्चार करू किंवा त्याची पारायण करू त्यातून आपल्याला निराळ्या शक्तीचा अनुभव यायला लागतो आणि तेच ग्रंथ मग आपण वंद्य मानून त्या ग्रंथाला आपण धर्मग्रंथ म्हणतो.
तसेच आपल्या जीवनामध्ये गुरुसेवा ही अनायासे प्राप्त झालेली आहे आणि सत्संगाच्या रूपाने ह्या संस्थेला हे आशीर्वाद दिले जातात. ते आशीर्वाद आपण ग्रहण करणं हे आपलं मुख्य काम आहे. आशीर्वादाच्या रूपाने या गोष्टी मी आतापर्यंत तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या आपण प्रत्यक्षात उतरवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे. कारण तुम्हा लोकांना जी शक्ती येईल ती आमच्या विचारानेच येईल. तुमचा जो दृढविश्वास त्याच्यावर बसेल तो ह्या वाणीच्या आधारानेच बसेल. परमेश्वर हा निर्गुण निर्विकार मानलेला आहे. ह्याचा अर्थ असा आपण घ्यायचा की त्याचे होणारे अवतार आणि तो करीत असलेले कार्य हे आपण आपल्या डोळ्यासमोर आदर्श म्हणून ठेवला पाहिजे. आणि करायचं म्हणजे त्याला मनुष्य रूपाने यावं लागतं, मनुष्याचाच विचारांनी चालावं लागतं आणि त्या पद्धतीचं मार्गदर्शन करावं लागतं. जसं आतापर्यंत होऊन गेलेले अवतार जर आपण लक्षात घेतले, त्या सर्व अवताराचं विशेष लक्षण काय असेल तर धर्म श्रेष्ठ मानणं. कुणीही अधर्माविषयी जास्त बोललेलं नाही. अधर्म माजला असेल तर धर्म सांभाळा हे सांगण्यासाठी भगवंतांनी पुन्हा पुन्हा अवतार घेतलेले आहेत. आणि हा धर्म जर सांभाळला तर मी तुमच्या बाजूने राहीन आणि तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करीन, यश निर्माण करीन असं भगवंताने अनेक वेळा सांगितलेले आहे. काही गोष्टी अशा असतात की आपल्या लक्षात येत नाहीत, पण आपण आपलं जे जीवन जगतो आहोत हे आपल्या प्रयत्नांचं यश नसून तो आपल्याला जगवतो आहे. का? तर तुम्ही त्याची सेवा करता म्हणून. काही वेळेला अशी माणसाला शंका येते की आपण हे करतो तरी आपल्याला एवढं हेच मिळतं, जे अजिबातच काही करीत नाहीत त्यांना मात्र भरपूर मिळतं. पण हा आपला समज चुकीचा आहे. आपल्या बुद्धीची कुवतच एवढी आहे की दुसऱ्याला जास्त मिळतं आणि आपल्याला कमी मिळतं. पण असला विचार चुकूनही मनात घेऊ नका किंवा या विचाराला फार थारा देऊ नका. आपल्याला जे मिळतं ते आपल्या योग्यतेप्रमाणे मिळतं, गरजेप्रमाणे मिळतं. ह्या गोष्टी ज्या घडतात त्या ईश्वराच्या अधीन आहेत. ईश्वराचं रूपच मुळात असं आहे, ते अतिशय कृपाळू, दयाळू, मायाळू. हे अनुभवायचं असेल तर आपण जे रोज पोटाला खातो हे त्याचेच लक्षण आहे.
आपण लोक काय करायला लागलो? आपल्या दर्जापेक्षा जास्त सुखाच्या कल्पना करतो आणि जास्त सुखाच्या कल्पना करायला लागल्यामुळं आपण अकारण दुःखी होतो. पण माझं तुम्हाला असं आग्रहाचं सांगणं आहे की नित्याची सेवा करणं, त्याचं चिंतन करणं, मनन करणं, ह्याला विशेष करून आपल्या जीवनामध्ये प्रभावी मानणं, हे जर आपण करू लागलो तर आपल्याला अकारण होणाऱ्या इच्छाही थांबतील आणि आपल्याला योग्यतेप्रमाणे तो देतो अशी भावना पण येईल. ठिकठिकाणी आम्ही सत्संग मंडळामध्ये जे सांगतो ते हेच सांगतो की तुम्ही लोक स्वतःबद्दल अवास्तव कल्पना करू नका आणि अवास्तव कल्पना आपण जी करतो ती दुसऱ्याचं पाहून करतो. स्वतःला काही समजत नसलं की मनुष्य अवास्तव कल्पना करायला लागतो. तर ह्या सत्संगाच्या द्वारे तुम्ही लोक शिकणं अगदी आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये अकारण दुःख निर्माण होणार नाही आणि तुम्हाला एक विशेष आनंद मिळून जाईल. तुम्ही दर्शनासाठी येता, आमचे काही वेळा दोन शब्द ऐकायला मिळतात. या दर्शनासाठी माझ्या कल्पनेप्रमाणे तुम्ही लोक तृप्त होता किंवा तुम्हाला आनंद मिळतो. हे लक्षण ईश्वराचं आहे. हे तो घडवून आणतो. तुमच्या जीवनामध्ये त्याने हे घडवून आणलेलं आहे. म्हणून तुम्ही ईश्वराचे अनंत उपकार तर मानायला पाहिजेतच, पण सेवेने ते उपकार विशेष करून मानले पाहिजेत. ईश्वरावर अतिशय भार ठेवा, ईश्वरावर अतिशय विश्वास ठेवा. जोपर्यंत आपण त्रिकालज्ञ होऊ शकत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याचं ज्ञान येण्याची शक्यता नाही. आपल्याला आणखीन 2 तासांनी काय होणार हे सुद्धा माहिती नसतं. अशा परिस्थितीमध्ये आपण त्याचा आधार घेतल्याशिवाय दुसरा उपाय नाही. आणि हे दरवेळेला सत्संगामध्ये, आतापर्यंतच्या सत्संगामध्ये मी अनेक पटींनी सांगितलेलं आहे. आताही त्याकरिता मुद्दाम सांगितलेलं आहे, ते सर्वांनी लक्षात ठेवावे. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.